Hi guys, good morning. मी आता सकाळी सकाळी आलो आहे आमच्या जिममध्ये. बघूया, तुम्हाला दाखवतो आमच्या जिममध्ये काय काय साहित्य आहे ते. सुरुवातीलाच आपण आरसा बघू शकता, माझा रिफ्लेक्टेड आहे मागच्या बाजूला आणि भरपूर असं साहित्य आहे आमच्या जिममध्ये व्यायाम करण्यासाठी. तुम्हाला दाखवतो का कशा पद्धतीचं साहित्य आहे. तर गाईज, ही आहे धावायची मशीन. आता मी थोडा धावणार आहे एक 10-15 मिनटं, त्याच्यानंतर सायकलिंग करेन आणि बाकीचा जो व्यायाम आहे तो कंटिन्यू करणार आहे. दाखवतो तुम्हाला. तर गाईज, आता माझा एक मित्र आलेला आहे ते हे बघा चालायला लागला. चालायला रोज जातो तरी इथे येऊन तो मशनी हाऊस करूनच येते त्याची.
पोराचा बघायचं.
हां, अजून एक बाकी आहे, उठले वाटतं आता तो घरांच्या. बघू तो आल्यावर जरा त्याला बी हैराण करू आम्ही दोघं जण आता इथे. आणि नाही मागच्या आम्ही सांगला आमचा प्रवीण शेट येणार आहे, तर यो आमचा प्रवीण शेट. इकडे बघ शेट, अरे इकडे बघ ना जरा तू.
काय काय?
हा,
बालू बघा असं
बालू शेटचं झाले का आता आमचं आस्ते आस्ते आता संख्या जरा वाढत चालली आहे जिममध्ये.
असंच बघा काय दिसायला असं काय.
तुझी कधीपासून वाट बघत होतो.
आमचं मोठं भाऊ हे बघा, जिममध्ये येऊन इथं बारीक पोरांचा व्यायाम करायला लागतं, असं उड्या बिऱ्या मारा. बारीकपणी उड्या मारल्या नाही ना कवा, ते आता उड्या मारायची बारी.
आला रे, म्हणून आता आम्ही चालू केला परत.
<laughs>
आठवण आली आम्हाला बारीकपणाची.
हा, आमचं मोठं भाऊ
बंधू.
दांडेकर शाळेमध्ये टीचर आहेत, ते फुल मेंटेन आहेत. 45 वय आहे तरी पण बघा कसं जवान पोरासारखे दिसतात. नाही नाही नाही, 45 नाही काय, 41 वय आहे दादा आमच्या, तरी बघा कसा फुल मेंटेन.
आता आम्हाला मंदिरासारखे वर्धमान करू. जायचं का?
कलर आणले का?
हा
हा सर.
कलर कोणता आणले?
आणले का?
काय होऊन जाईल कलर.
तर तुमच्या बदल नाही आणले तुम्ही?
जरा हात वाकवा अजून. हा असं जाऊ दे जरा नीट. आणि बालू शेटची सेटिंग चालली. अरे थांब म्हणा, मारायचा बाकी राहिले वाटलं विषय माझे. चला, माझा आजचा जिमचा कार्यक्रम आटपले.
आम्ही पण साईडला त्याच्याच टायमावर घालतो ना.
याला बॉडी बिल्डिंगला उतरवतं वाटतं, अजून काही करायचं आहे ना. प्रवीण शेठ चला बाय.
नमस्कार, बाय बाय.
आजचा शेड्यूल माझा मी आटपले, 8:30 वाजले. परत आता पुढच्या कार्यक्रमाला सर्व्हिस सेंटरला जायला लागेल.
फायनली आईने दोन गजरे घेतले, एक नम्रताला ना एक तिला. 140. हा मग घे ना मग. हा तर आता आम्ही निघालो आहे आमच्या ताईच्या घरी काल्हेरला. स्पेशल आज तिने आम्हाला बोलावले जेवायला. तर तिचं म्हणणं आता आहे, बोलतो तू आता येऊन जा, मागच्या तू जर वापस यूट्यूबला हिरो बिरो झाला तर आमच्या घरा येते की नाही येते. त्यासाठी तिने आताच बोलवलं आहे आम्हाला. त्यासाठी आम्ही बघा पूर्ण फायनलीशी नम्रताची मेकअप बघा गौरी बाबो डगू ए बघ डगू या त्याच्या घरी.
जा मेकअप.
हा हे कसे आहात तुम्ही?
एवढा टाइम
अरे जाम ते दिवशी थोडा थांबायला लागला. हर्षाली ताईच्या इथं आम्ही जेवायला आल्या.
सगळ्या शोरूमच्या गाड्या, सगळ्या शोरूमच्या गाड्या.
यो बा डुगू आज ताईच्या इथे येता येता झोपले. ताई काय बनवले का जेवायला?
मटन आणि पापलेटा.
पोपटी.
पोपीच नाही, पापलेटा.
हे बघा आवरा आयटम ताईने बनवले आज जेवायला. काही बी दाखव का जरा जरा.
भाजी पण आहे आम्हाला.
वाव, बघणारांच्या डोळ्यांनी तोंडात पाणी सुटलं बघ.
डासांचा या इकडे आहेत त्यांचा.
आवरा भरला पाणी कुठं पियाला मिळलो इथे ना, गलासा गवसायला लागलं.
नाही या. गरम करायला लागेल.
हिने कोंडवल्या तिकडे गलासा.
कॉलेजला गेले.
ही आम्ही माझी लाराची भाची योबा पहिले दवशा. बस आता आवराच खेळ ना सांगेल त्याला भरला माझा पोट. आता आम्ही जेवणार आहोत लगेच. तर बघा इथं वारा चालू केला पाहिजे. हिला स्वतःला भूक लागली असेल.
आम्हाला लागले, आम्ही आता आम्ही बसणारच होतो जेवायला आता.
माझी माझी वाट बघत होती जेवायला.
हो, कलिंगड खाला लास्ट.
मी त्यांच्या नाक्यावर गेलतो, जरा काम होता मला, एकाला भेटायचा होता म्हणून.
ती बघ कोणी लाजत.
आता झाले माझा भेटून. ही बघ गौरी लागतं बा. अरे बाबा तू अशी माझ्या व्हिडिओमध्ये आली म्हणजे हिरोईन झाली.
सेलिब्रिटी.
हा तर आता आम्ही जेवायला बसणार आहोत. भाऊजींना यामुळेच भूक लागली वाटते. भाऊजी बी घेतलं चालू केला. माझा नॉनव्हेज आहे, भाऊजींचा शाकाहारी. अगदी मस्त. आता ताई ताई बसताना त्यावर थांबता मी त्यांच्याकडे जेवायला. मायला गुड न्यूज आहे, ताईने आमच्या शाकाहारी रात चालू केले. माल घालायची तयारी नाही वाटत ताई आमची.
मेन म्हणजे मी जेवायला काल्हेरला खास येता ताईच्या हातचा. ताईच्या हातची चव काही बदलणार नाही त्यांनी माल टाकली तरी. एकदम जबरदस्त बनवतो जेवण आमची ताई. हे बघा या जागा चालले आता. हे ताई त्यांच्या इकडे येऊन ढोलकी वाजू का सर. चला ढोलकी जरा जरा गाडी भरा, चला ढोलकी. हां चला.
बाबा, ढोलकी कोणची आहे माहिती आहे का ती?
आत्या तुला झोरपटीला नको.
दादाची ढोलकी.
तसाच
सेंटरवाल्याची गाडी करून मागले.
आता चाललो आम्ही आमच्या ताई त्यांच्या बंदरावर. डुगू काय चाललो आपण? डुगू हे बघा ताईची पोर आमच्या.
काढलेला. हाय कर ग.
नाही इकडे थांब बघा. डुगू डुगू आहे कर. हां आता बंदरावर चाललो आम्ही.
त्या बरं सांगायला लागले नाही.
बंदरावले आम्ही बोटिंगमध्ये जाणार आहोत. तर बोटिंग चालू असली तर आज बोटिंग करणार आहोत आम्ही तिथेशी. त्याच्यानंतर लगे मग घरा. इकडे बघा याची नाटकं बघा, आता आवड्यावरती तरले परशील डोगो, हा शानपणा नको करू.
दादा तो बघ.
चला दादा आला, चला.
तो बघ, तो बघ, तिथून तिथून.
तो बा प्रेमदादा आला बा.
तो बघ खिडकीत.
प्रेमदादा त्यांच्या जिमला चालले आम्ही.
तो मग जिम गया.
या आता खाली चला बाबा.
चला चला डोगू खाली चला.
चालेल माझ्या अंगावर यो.
हे बघ विराज नुसता एक्सायटेड झाले आज कवा बोटिंगमध्ये जायचं.
याला पहिले खाली घे बाबा, यो पनवती ये बघ उडी टाकायची.
तर आता आम्ही बोटिंगवाल्याला फोन लावले. या हे वा याची नाटका बा उतरवी नाही.
हो, मी पण
माकड आहे माकड.
खिडकी लावली.
आता आम्ही बोटिंगमध्ये जाणार आहोत. बोटिंगवाल्याला आम्ही फोन लावले, येतो तो 5 मिनिटांनी येतो.
बोट कुठे?
तो घरा नेले बोट.
ओ करा कसं.
डुगूला पाण्यात जायचं आहे.
तो पाण्यात उलटी होत.
हे काय झालं आता?
गाडी येईल पटकन.
डुगू.
अरे आता मी आता खायला जेवण आल्या. शेंगा भेटल्या ना, या सुकी भेल ना, एक स्ट्रिंग घेतली.
मग ते भाऊ ते तू बोलते.
म्हणजे विराजला स्ट्रिंग पाण्या बिण्या पडला तर लगेच पावर आली पाहिजे विराजला.
भेल बोलतो भेट.
डुगूला किती स्ट्रिंग आवडतो का त्याला असं दाखव.
दाखवू नका त्याला.
आता लगेच आम्ही निघणार आहोत.
लगेच सांगू का?
अजून अजून आल्या कोणी बी नाही.
नाही येत ती.
तर मस्त पैकी आम्ही आता फिरणार आहोत. होडकीवाल्याने सांगितलं कोण नाही आलं तरी तुम्हाला फिरवीन म्हणजे फिरवीन. हो आम्ही आता होडी चालू झालेली आहे. तर होडी मस्तपैकी मजा करणार आहोत. फारशा होडी फिरवणार आम्हाला.
डुगूला थंडा प्यायचा आहे. बाबा जरा आता ते पक्ष्यांचा थवा तुम्ही बघू शकता इथे, किती भारी पक्षी आहे बा. बाहेर देशचा पक्षी आहे, बाहेर देशचा पक्षी आपल्या इकडे आल्यान काल्हेरला, काही त्यांच्या इकडे आल्यान ते. तिकडे बघा का ती पक्षी आहे, थांबा तुम्हाला दाखव जवळचा. तुम्हाला दिसत असतील तर बघा. हे बघा इकडे या साईडला, इकडं इकडे एक होरी
उसमें जनरेटर लगा.
हा हे आजा काय चालले बघा. डोकोचा काम खायचा काम चालले फक्त बस. तर आमचा बोटीचा प्रवास संपलेला आहे. भरपूर आम्ही अर्धा पाऊण तास फिरलो, अगदी मस्त मजा आली बोटीमध्ये आज. चला आता आम्ही उतरू. बरं डुगो हे बघ, याची काही आहोत होय ना अजून. बस मस्तपैकी आम्ही आता बसलो जागेवर. तर आता आम्ही आलोय हे मस्त फिरलो. अर्धा तासाची सफारी आहे त्यांची, अर्ध्या तासाचे 50 रुपये घेतात ते लोक. मस्त वाटलं आता. अगदी मस्त बनवलेला काल्हेरच्या रेती बंदरावर त्यांचा नाना नानी पार्क आहे ह्यो. त्या नाना नानी पार्कमध्ये म्हणतात रोजची 1000-2000 लोक फिरायला येतात. तर आम्ही बघू शकता, बघा तुम्ही माझ्या मागे बी लोक आहेत, सौरी पब्लिक इथंशी नाना नानी पार्क याचा आनंद घेत आहेत. बघा ना आता आम्ही नाना नानी पार्कमधल्या बाहेर चाललो. बुटा बिटा आम्ही बाहेरच गेलो. यांचा कंपल्सरी नियम आहे, चपला बुटा कोणीच आतमध्ये आणायची नाही, कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी. बघा तिकडे भरपूर लोक आहे इकडं. तर आता आम्ही निघता, बघू घरी गेल्यानंतर तुम्हाला मस्त ब्लॉग तयार करीन आणि मग टाकता. बाबो पाणी भरले, शिपले ते आता सॉक्स भिजले. तर आज आम्ही सरवली पाड्याला आलो आहे. आमचा प्रणयला तुम्ही बघू शकता, आशियाई सिल्वर मेडलिस्ट तर आहेच, म्हणजे जागतिक पातळीवर तर नाव केलंच त्यांनी. आज खेलो इंडियाची जी स्पर्धा झाली, भारताची मानाची स्पर्धा असते, त्या स्पर्धेमध्ये त्यांनी कांस्य पदकं मिळून पुन्हा आमच्या सरवलीपाडा, सोनाले, भिवंडी तालुका नवे नवे तर आमच्या कोकणाचं नाव व संपूर्ण महाराष्ट्राचं नाव आज भारतभर गेलं आहे. त्याला शुभेच्छा देण्यासाठी माझे सहकारी मित्र भालचंद्र भोपी सर रायगडवरून आलेले आहेत. समवेत त्यांचे तालमीचे काही पैलवान हे देखील आहेत. मी तर आहेच, सोबत आमचा डुग्गू, तुम्ही डुग्गूला बघता, डुग्गू देखील आलेला आहे प्रणयला शुभेच्छा देण्यासाठी. आणि प्रणयची वाटचाल अशीच आम्हाला ऑलिम्पिकपर्यंत पाहायची आहे, त्यासाठी आम्ही त्याला सर्व मनापासून शुभेच्छा देतो.